मा अ, तुमचं नाव सांगा.
मारुती मुंगल.
व वरती बघा वरती.
मारुती मुंगल.
हां, आपण आता काय काय टाकायला तिथं?
मी आम्ही सोयाबीनचं बनिले टाकतो.
बरं बरं. अजून त्याच्यात?
हां, त्याची काय वाढ होते मस्त फर्स्ट क्लास.
बरं बरं. सोयाबीन.
आवरेज देते.
बरं बरं. हळदीला काही फुटवे वगैरे काही चा चांगले येतात का?
हा, फुटे येतात की हळदीला.
बरं. अ, याच्यामध्ये हिरवापणा काही सोयाबीनमध्ये?
फर्स्ट क्लास फुटे येतात. हां, हिरो हिरवा पुन्हा वाटते.
बरं बरं.
हां.
अ, आपण हे त्याच्यानंतर परत mycorrhiza पण घेतलं वाटायला याच्यामध्ये.
mycorrhiza घेतला.
हां, डिकम्पोजर पण घेतलं आहे, कारण डिकम्पोजरनं हे भुसभुशीत राहतात बेड.
हो, डिकम्पोजन. हां, भुसभुशीत राहते.
बरं बरं. आणि याच्यामध्ये न <clears throat> दोन तीन वेळेस टाकल्यानंतर सोयाबीनला कोणतेच खतं टाकायची गरज नाही.
कोणती कोणते खतं टाकायची गरज नाही. हळदीला दोन तीन बाऱ्या टाकले की.
हां, बरं बरं. म्हणजे खतं न टाकतासुद्धा आपली हां हां.
चा चांगली ते आम्ही वर्षानं तेच करतो.
आपण मागच्या वेळेस गहूसुद्धा आपण हेच.
मागच्या वेळेस आम्ही गहूसुद्धा काढला, हरभरा टाकलं.
हां हां. त्यानंतर भुईमुग, एक साल भुईमुग पण घेतलं.
हां, भुईमुगाला भरपूर भुईमुग लागला होता.
हां, म्हणजे काहीच खतं न टाकता.
खतं काही टाकलं नाही आम्ही, राशन खत नाहीच.
हां हां. तरी हे फक्त आपण हे औषध दाखवा एकदा.
हं. ते औषध फसकलास आहे बघा.
हं, हां.
कोणी हवी हळदीला वापरायचं.
हं,
आम्ही वर्षानं हे करतो, वर्षानं टाकतो मी.
हं. वाढ चांगली दिसून येते.
वाढ चांगली येते.
हं.
हं.
चालतं.